तर फायनली पनवेलमध्ये पोचलेलो आहोत प्रशांताईसोबत आणि बरीचशी पब्लिक आली आमच्या गावातली, लगेच गायब पण झाली नाही बघा.
आपला जाणार मस्जिदला.
मस्जिदला चाललाय आमच्या पुढ पुढच्या स्टेशनला. तर ज्ञानू पण आहे माझ्यासोबत. चल आता स्टेशनला, तो पण स्टेशनला आहे. चल
मांदाडवाली.
त्या बघा आपल्या मांदडवाल्या आजी पण आहेत सगळे. ह्या आमच्या पा सव्वा पाचला एस टी असते आमच्या गावामध्ये, त्या एस टीने आले सगळेजण आम्ही पनवेलपर्यंत. इथून आता स्टेशनपर्यंत जातो प्रशांतसोबत आणि तिथून रिक्षाने जायचं आहे आमच्या रतनताईच्या रूमवर. इथं पनवेललाच रूम आहे रतनताईचे. ते बघा आमचे राम मामा गाववाले, ते पण मुंबईला आलेले आहेत याच एस टीने. ज्ञानू गेला मानपूरला, तर आम्ही चाललो रिक्षा स्टँडवरती. तर फायनली गाईज रतनताईच्या रूमवरती पोचलेलो आहे. जाम डगमग करत आलो, रिक्षावाल्याने भलती करत मला उतरलेलं. रतनताईने ॲक्च्युली फोनवरती वेगळंच सांगितलं आणि दुसरीकडेच उतरलं, पण मला तिथे काही माणसाने समजावून सांगितलं आणि व्हिडिओ कॉल वगैरे करत करत कसा तरी पोचलो रूमवरती. जाम मेहनत लागली. इथं आता जेवायचं वगैरे आहे वगैरे. रतनताईने माझ्यासाठी जेवण वगैरे बनवून गेले बाहेर कामानिमित्ताने. मस्तपैकी जवला बनवला आहे आणि कालुट्यांचा कालवण आहे वाटतं. तर आता इथं खाईन काय काय बनवलं आहे ते. इथं चपात्या आहेत. त्यानंतर तर आता जेवून घेईन आणि मग आराम करेन थोडासा आणि मग निघेन शिवडला जायला. तर जाईन आणि तिथं मग अक्षयला बोलवेन आणि मग तिथून जाऊ आपण आपला स्पेशल खास डिव्हाइस आणायला. एक्साइटमेंट जाम, त्याच गोष्टीची एक्समेंट एक्साइटमेंट जाम आहे मला. तर जाऊ पुढं पुढं बघत राहा, जाम मस्त vlog होतोय तुमच्यामुळं गाईज, तुमच्यामुळं, कारण फर्स्ट पेमेंटमधूनच अशी काहीतरी वस्तू घेतोय मी. तर आता मी मस्तपैकी खाणार आहे आंबा. हे बघा इथं दोन आंबे ठेवले होते, त्याच्यातला एक घेतला आणि कापला, आता खातोय. खूप दिवसांनी भेटला आंबा खायला. तर आंबे पण संपवून टाकलेत सगळे. तर जेवून घेतोय आता. आणि रतनताईन बघा काय काय बनवून गेले माझ्यासाठी. जवला, कालोट्यांचा कालवण, जवल्याची वाटी एवढी बनवली आणि भात आणि जोडीला भाकरी. सो thank you रतनताई. तर झालेलं आहे जेवणसुद्धा, मस्त मजा आली. एकदम टेस्टी जेवण बनवलेलं रतनताईच्या हातचं, खूप दिवसांनी खाल्लं, मस्त वाटलं. तर थोडासा आराम करतो आता, झोप येते आता. तर आता उठलो झोपेतून, तर फायनली रेडी झालं आहे, मस्त झोप वगैरे घेतली, चिवडा खाल्ला थोडासा आणि आता रेडी झालो आहे. आपल्या अक्षयचा फोन आलेला, शिवूडला त्यांनी बोलवलं आहे, तर आता शिवूडला जाईन इथून. आणि हा बघा आमच्या भाऊजींचा आणि ताईचा फोटो. तर चला निघतो आता आपली बॅग घेऊन शिवूडला भेटू आता. तिथं अक्षय भेटणार आहे आपल्याला. तर छोटा छोटा पाऊस पडतो इथं, नशीब छत्री आणली येताना. तर इथून चालत जायचं आहे आणि पुढं मला रिक्षा पकडून जायचं आहे स्टेशनपर्यंत. आता डायरेक्ट बाईकवरतीच जाईन स्टेशनवरती. Thank you हा दादा.
कुठे जातो, कुठे चाललाय, कुठे चाललाय पण?
मी गावावरून आलो आहे, पहिल्या म्हणजे नवीन आहे इथं.
हा हा काय, मग आता चाललाय कुठं?
हां, इथं ताईच्या रूमवरती आलेलो, आता शिवडला जायचं.
आणि आता चाललाय कुठं पण? हा चल मग.
ह्या दादाने आपल्याला इथपर्यंत सोडलं. तर फायनली बसलो आता ट्रेनमध्ये. नशीब बाईक भेटली म्हणून लगेच आलो तरी. तर शिवूड दारावेला पोचलो आणि अक्षय फोनच नाही उचलाय. आता इथून वेट करायला लागेल वाटतं. तर रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलो, इथूनच आलो. किती आतमध्ये आहे रेल्वे स्टेशन. फायनली आलो बाहेर कसं तरी विचारत विचारत. आणि अक्षयचा पण कॉल आलेला, येतोय तो आता घ्यायला. आणि इथून आपल्याला जायचं आहे एका मॉलला आणि मग तिथून घ्यायचा आहे आपला डिवाईस. तर मलाच आता शोधायचं आहे चालत चालत ग्रँड सेंटर मॉल. तर इथून आतमध्ये जायचं आहे आम्हाला बहुतेक. हे बघा सहा चोवीस झाले तरी अक्षय आला नाही. मी शोधून काढले मॉलची जागा. तर कसा तरी विचारत विचारत पोचलोय, कारण मी पण मुंबईमध्ये नवीनच आहे. आणि विचारलं की लगेच सांगतात, कारण आपलीच मुंबई आहे ना. आणि भारी वाटतं असं कोणीतरी समजावून सांगितलं की. तिथंच बघितलात कोणीतरी बाईकवर अनोळखीच डायरेक्ट स्टेशनवरती सोडलं मला. भारी वाटते मुंबई बघायला. प्रत्येकाने एकदम वेगवेगळ्या प्रकारचे कपडे घातलेत, वेगवेगळ्या प्रकारची भाषा बोलतात. काय भारी, म्हणजे एकदम नवीन वाटते, एकदम नवीनच एक्सपिरियन्स आहे माझ्यासाठी पण. तर फायनली कल्याण आणि अक्षय भेटलाय मला आणि चाललोय आता आतमध्ये मॉलमध्ये.
पडतंय. शेवटीला आपला लोकल शॉपला चालू आहे, मोठे मोठे मॉल फिरून. iPhone शोधून शोधून दमलो. चांगला iPhone चांगला iPhone पण नाही भेटला. त्यांच्या ओळखीचा एक शॉप आहे, तो दोन दिवस बंद आहे, दोन दिवसांनी भेटेल असे ते बोललेत. दोन दिवस वाट बघणार आहे. वाजवायला जायचं आहे ना उद्या, सो उद्याचा कॉल न आपला उद्याचा ब्लॉग नक्की बघा. दोन दिवस वाजवायला जाईन आणि तिसऱ्या दिवशी जेव्हा येईन ना तेव्हा घेईन iPhone आपला. थोडासा शिफ्ट करतोय चांगल्या iPhoneवरती, त्यामुळे दोन दिवस थांबावं लागेल. आणि आता मी इथं थांबलोय, वैभव येतोय माझा खास मित्र, त्याच्या इथं वस्तीला जाणार आहे. अपना दोस्त आया है. तर मित्रांनो फायनली जेवण वगैरे घेतलंय. पुढचा ब्लॉग जरासं दमलो त्यामुळे बनवला नाही, जेवताना पण व्हिडिओ काढायला विसरलो. आता वैभव सोबत आहे आणि वैभवच्या रूमवर वस्ती आजची नाईट करणार आहे आणि उद्या सकाळी लवकरच निघायचं आहे. खूप दिवसांनी वाजवायला पण जाणार आहे ते पण सातारा. आणि खास आपल्या मित्राला भेटल्याशिवाय मुंबईमधून <laughs> जाता नाही येत. सो भेट पण झाली आणि खूप धावपळ तुम्ही बघितलाच ब्लॉगमध्ये. आणि आपला काम पण सक्सेस नाही झाला. फोन घ्यायचा होता, दोन दिवसानंतर आता घेईन,
आपण दोन दिवसांनी घेऊ फोन आहे iPhone.
<laughs> तेव्हा भेटणारच आहे परत दोन दिवसांनी वैभवला पण. आणि आता या ब्लॉगला एंड करूयात. वॉकिंग करायला आलोय जेवण खाऊन. तर या ब्लॉगमध्ये एवढंच. इथपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you. Vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता सध्या कालो काय.
ठीक आहे,
Thanks for watching. हे iPhone fourteen.